बालमित्रांनो, पहा, इथं एक कार्यक्रम सुरू आहे. काय आहे? एक फोटो दिसतोय. आता या फोटोमध्ये कोण आहे माहीत आहे तुम्हाला? नाही ना? सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले ज्यांनी मुलींसाठी शाळा सुरू केल्या आणि पहिल्या मुलींना शाळा शिकवणाऱ्या पहिल्या शिक्षिका ज्या झाल्या, सावित्रीबाई फुले यांची जयंती दिसते आणि या जयंतीला शाळेमध्ये कोणीतरी पाहुणे आलेले आहेत. पाहुण्यांनी फोटोला हार घातला आहे. मुलांनी तयार केलेल्या बऱ्याच गोष्टी पाहुण्यांना दिलेल्या आहेत. तर यासंबंधी माहिती आपण वाचूया. चंदन चंपा यांनी फुले आणली. चंदन चंपा यांनी फुले आणली. गौतम गौरी यांनी हार बनवले. गौतम गौरी यांनी हार बनवले. एकनाथ काशीनाथ यांनी गुच्छ बनवले. एकनाथ काशीनाथ यांनी गुच्छ बनवले. पाहुणे आले, फोटोला हार घातला. पाहुणे आले, फोटोला हार घातला. मुलांनी पाहुण्यांना गुच्छ दिले. मुलांनी पाहुण्यांना गुच्छ दिले. बघा, गुच्छ कोणी दिले? मुलांनी दिले. मुलांनी पाहुण्यांना गुच्छ दिले. फोटोला हार कोणी घातला? पाहुण्यांनी फोटोला हार घातला, बरोबर. फुले कोणी आणली? सांगा भाऊ, फुले कोणी आणली? हां, चंदन आणि चंपा यांनी फुले आणली. हार कोणी बनवले? कोण सांगतंय हार कोणी बनवले? गौतम आणि गौरी यांनी हार बनवले. आता गुच्छ कोणी बनवले सांगा? गुच्छ कोणी बनवले? एकनाथ काशीनाथ यांनी गुच्छ बनवले. ठीक आहे, अशा पद्धतीनं हा कार्यक्रम झालेला आहे. तुम्ही तुमच्या शाळेमध्ये गुच्छ बनवता का? हार बनवता? नाही बनवत? ठीक आहे. आज मी भरपूर फुले आणलेली आहेत. आज आपण हार बनवायचे आहेत, आपली शाळा सजवून टाकायची आहे. ठीक आहे. त्याच्या आधी खाली असणारे शब्द वाचूया. हा कोण आहे? गौतम. कोण आहे? गौतम. याची नावं ध्यानात ठेवा. गौतम.
गौरी, गौरी, गौरी. चंदन, चंदन, चंदन. चंपा, चंपा, चंपा. एकनाथ, एकनाथ, एकनाथ. काशीनाथ, काशीनाथ, काशीनाथ. जाई, जाई, जाई. जास्वंद, जास्वंद, जास्वंद. बघा, गौतम, गौरी, चंदन, चंपा, एकनाथ, काशीनाथ, जाई, जास्वंद. ह्याचा घरी जास्तीत जास्त सराव करा शब्दवाचनाचा. आता जास्तीत जास्त फुलांची नावं लिहायची, जास्तीत जास्त फुलांची नावं सांगायची आणि फुलांबद्दलची माहिती सांगायची. त्यानंतर आता आपण गटामध्ये बसणार आहोत आणि फुलांचे हार बनवणार आहोत. गुच्छ तयार करून उद्या आणायचे आहेत. बघूया कोण सुंदर असा गुच्छ तयार करून आणते. ठीक आहे.